आपली चहाची गाळणी बघा किती घाण झालेली आहे, ती स्वच्छ करण्याची ट्रिक आपण बघूया. बघा सगळे होल पूर्ण ते चहा पावडरने गेलेले आहेत. ती आपण कशी साफ करायची त्याची ट्रिक आपण बघूया. गॅस चालू केलेला आहे. आपण त्याच्यावर गॅसवर चहाची गाळणी धरलेली आहे आणि ती चहा पावडर आहे की नाही त्याला गाळणीला लागलेली, त्याचा बघा कसा धूर निघतोय, ती जळून जाते ते चहा पावडर. अशा पद्धतीने महिन्यानी पंधरा दिवसांनी गाळणी तुम्ही स्वच्छ करत जा. ही छान स्ट्रिक्ट आहे. तुम्हाला मी दाखवते परत. सगळीकडनं गाळणी अशी फिरवायची, म्हणजे कडेचं पण काय जर असेल गा गाळ तिथे साठलेला तर तो निघून जाईल आणि गाळणी एकदम स्वच्छ होईल. बघा आपली आता गाळणी स्वच्छ झालेली आहे. गाळणी जाळल्यानंतर बघा ही अशी दिसते. त्याला आपण आता स्वच्छ धुवून घेऊया. बघा सगळे होल आता पूर्ण व्यवस्थित होतील आणि चहा व्यवस्थित गाळला जाईल. आपली गाळणी बघा किती स्वच्छ झालेली आहे. आपला चहा बघा आता एका सेकंदातच गाळला जाणार आहे. ही ट्रिक वापरून तुम्हीही तुमची चहा गाळणी स्वच्छ करा.